ही सभा कोणाची भरली महादेवाची.
ही सभा कोणाची भरली महादेवाची. या भीमा शंकराला देव बसले सभेला. या भीमा शंकराला देव बसले सभेला. ही सभा कोणाची भरली महादेवाची. ही सभा कोणाची भरली महादेवाची.
भीमाशंकराला भरली देवाची सभा.
भीमा शंकराला भरली देवाची सभा.
भीमाशंकराला भरली देवाची सभा.
भीमा शंकराला भरली देवाची सभा.
देव ऋषी गणामध्ये महादेव उभा.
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 देव सांगे नारदाला जा घेऊन या शक्तीला. देव सांगे नारदाला जा घेऊन या शक्तीला. आई काळ्या वर्णाची महाकाली नावाची.
ही सभा कोणाची भरली महादेवाची. ही सभा कोणाची भरली महादेवाची.
या भीमा शंकराला देव बसले सभेला. या भीमा शंकराला देव बसले सभेला. ही सभा कोणाची भरली महादेवाची. ही सभा कोणाची भरली शंभूदेवाची. हे नारद मुनी जाऊन सांगे त्याही शक्तीला.
नारद मुनी जाऊन सांगे त्याही शक्तीला.
हे भीमा शंकराला आई चला सभेला.
भीमा शंकराला आई चला सभेला.
शिवगर्जना गायन पार्टी रामघाट नाशिककर शाहीर गुरुवर्य लक्ष्मण आप्पा धायजे यांचा शिष्य शाहीर अनिकेत साळवे इकडं प्रत्येक जणांनी युट्यूबला बघितला असेल म्हणून सांगतो काय. भीमा शंकराला भरली देवाची सभा.
भीमा शंकराला भरली देवाची सभा.
देव सांगे नारदाला जा अशा ठिकाणाला एक शक्ती मिळेल तुला, जा घेऊन ये रे तिला रे आई काळ्या वर्णाची महाकाली नावाची. नारद मुनी जाऊन सांगे महादेवला.
नारद मुनी जाऊन सांगे महादेवाला.
हे नाही म्हटली देवाई येण्या सभेला,
नाही म्हटली आई आई सभेला.
जाई जाऊन सांग तिला महादेवाचा आदेश तुला, तू या वेग सभेला, देव घाबरतील मला रे मी काळ्या वर्णाची महाकाली नावाची. हे नारद मुनी संग महाकाली चालली,
नारद मुनी संग महाकाली चालली.
हे अग्नीचा गोळा तशी ज्वाला निघाली.
अग्नीचा गोळा कसा ज्वाला निघाली.
हे नारद मुनी संग महाकाली चालली,
नारद मुनी संग महाकाली चालली.
रूपाकराळ विक्राळ देव पाहून घाबरल, रूपाकराळ विक्राळ देव पाहून घाबरल, आई काळ्या वरणाची ती बिना वस्त्राची महाकाली नावाची. हे आकाशात वीज जशी कडाडली,
आकाशात वीज जशी कडाडली.
हे अग्नीचा गोळा तशी ज्वाला निघाली.
अग्नीचा गोळा जशी ज्वाला निघाली.
अनिकेत गातो गाणं छान छाप लावून अप्पान, अनिकेत गातो गाणं छान छाप लावून अप्पान, ही रचना कोणाची या लक्ष्मण दाईची, सभा कोणाची मरली.